माता रमाईंच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करते. आजच्या आम्ही रमाई या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय इमो नारनवरे सर, विचार मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, आदरणीय दर्शनाताई ज्यांना पहिल्यांदाच बघत आहे, गायधने सर, ढवळे मॅडम, प्रज्ञाताई आणि सुंदर संचालन करणारे धुलेवाले सर, Hriday Chakradhar सर आणि समोर उपस्थित सर्वच मान्यवर, आपण सर्वांना माझा सस्नेह जय भीम, नमो बुद्धाय. मी या ठिकाणी माता रमाईचं कार्यकर्तृत्व वर्णन करणारी अशी रचना सादर करते आहे. माता रमाई. रमाई तुझे जीवन म्हणजे एक धगधगतं अग्निकुंड. रमाई तुझे जीवन म्हणजे एक धगधगतं अग्निकुंड. सोशिकतेची तू परिसीमा, सोशिकतेची तू परिसीमा आणि त्या परिसीमेची परिणिती म्हणून आम्हास मिळालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचे एक झंझावात. रमाई तू म्हणजे स्वाभिमानी महिलेची संस्कार गाथा. रमाई तू म्हणजे स्वाभिमानी महिलेची संस्कार गाथा. निस्वार्थी तू, आवडणाऱ्या वस्तूंचा त्याग करण्याचे बाळकडू बालपणापासूनच तुला मिळालेले. आवडणाऱ्या वस्तूंचा त्याग करण्याचे बा बाळकडू बालपणापासूनच तुला मिळालेले. आईबाबांनी जगाचा निरोप घेतल्यानंतर अवघ्या आठ नऊ वर्षातच भावंडांची जिम्मेदारी तुझ्यावर आली आणि त्यांची ताई न बनता आई बनलीस तू. अबोध वयात अबोध वयात सुजाण बालिका बनून भावंडांना घडविलेस तू. सुभेदाराची सून म्हणून बाबासाहेबांच्या जीवनात प्रवेश केलास तू. सुभेदारांची सून म्हणून बाबासाहेबांच्या जीवनात प्रवेश केलास तू आणि अर्धांगिनी बन बनून बाबासाहेबांना घडविण्यास अहोरात्र झटलीस तू. शिकायला बाबासाहेब विदेशात गेले शिकायला बाबासाहेब विदेशात गेले तेव्हा संसाराचा गाडा एकटीने ओढलास तू रमाई. तुझा तो शेणानी भरलेला हात, तुझा तो शेणानी भरलेला हात आजही ग्वाही देतोय तुझ्या परिश्रमाची, तुझ्या त्यागाची, तुझ्या बलिदानाची. पत्र लिहित होतेस तू बाबासाहेबांना, पत्र लिहित होतीस तू बाबासाहेबांना, पण पत्रात कधी आपल्या जीर्ण शीर्ण संसाराची साधी वाच्यताही करायची नाहीस तू. स्वतःच्या दोन हातांवर तुझा अगाध विश्वास, स्वतःच्या दोन हातांवर तुझा अगाध विश्वास आणि श्रमाला साथ होती तुझ्या नैतिकतेची. परिस्थितीवर मात करण्याचे अचाट बळ प्रत्येकाकडे नसते. परिस्थितीवर मात करण्याचे अचाट बळ प्रत्येकाकडे नसते, पण रमा तू अपवाद होतीस. बाबासाहेब घडावेत म्हणून ज्योती समजळलीस तू. अलौकिक बुद्धिमत्ता लाभलेल्या महापुरुषाची पत्नी होतीस तू.
अलौकिक बुद्धिमत्ता लाभलेल्या महापुरुषाची पत्नी होतीस तू. गरिबीतही कमी खर्चाने नेटाने संसार चालविण्याचे अर्थकारण केलेस तू रमाई, कारण बाबासाहेब नावाचे वादळ तुला घडवायचे होते. कारण बाबासाहेब नावाचे वादळ तुला घडवायचे होते, म्हणून आयुष्यभर कष्टाच्या अग्निकुंडात स्वतःला तू झोकून the less. रमाई, रमाई, पहाटेचा प्रत्येक सूर्य प्रश्नांच्या किरणांसह तुझ्या जीवनात उगवत होता. रमाई, पहाटेचा प्रत्येक सूर्य प्रश्नांच्या किरणांसह तुझ्या जीवनात उगवत होता. आपल्या चार मुलांचे मृत्यू तुझ्याच ओसरीत ओशाळले. रमाई, किती कोलाहल माजले असेल तुझ्या अंतःकरणात, कसे सावरले असशील तू स्वतःला. इतकं दुःख सहन केलंस रमाई तू आपल्या समाजासाठी, कारण स्वतःसाठी जगणे तर तुला माहीतच नव्हते ना. तुला वाटायचं रमाई, तुला वाटायचं रमाई पंढरपूरला एकदा जा जाऊन यावे. साहेबांना तू तसे बोलूनही दाखवलेस, पण साहेब म्हणाले, रामू रामू आपण एक नवं पंढरपूर निर्माण करू, माणसांचं पंढरपूर, माणसाला माणूस समजणाऱ्यांचं पंढरपूर. रमाई, तुला माहीत होते, रमाई तुला माहीत होते तुझा पती जगावेगळं काम करतोय, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहतोय, म्हणून सुभेदारांना दिलेला शब्द पाळण्यासाठी, बाबासाहेबांना घडविण्यासाठी अहोरात्र झटलीस तू. रमाई, रमाई तू होतीस म्हणून आज आम्ही सुद्धा घडतोय. रमाई तू होतीस म्हणून आज आम्ही सुद्धा घडतोय. कविता लिहिताना डोळ्यातून अश्रुधारा झरझर वाहतात. कोणत्या शब्दातून तुझ्या या उपकाराचे, बलिदानाचे मी आभार मानू? कोणत्या शब्दात तुझ्या या उपकाराचे, तुझ्या या बलिदानाचे मी आभार मानू? शब्दांनीही आज निशब्द व्हावे, शब्दांनीही आज निशब्द व्हावे आणि तुझ्या नेत्रातील प्रखरतेपुढे नतमस्तक व्हावे, अशी तू माझी माता रमाई. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.